नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी पूनम अमोल ढेरे, राहणार वीट, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर आपण माय लाईफस्टाईल या कंपनीतून कांद्यासाठी रिझल्ट घेतला होता. त्यामध्ये भुवस्त्र, ग्रोमॅजिक आणि एक प्राऊड प्राऊड आणि ग्रोमॅजिक याची फवारणी आपण दोनदा केली होती. तर त्यातून आपण कांद्यासाठी रिझल्ट घेतला होता. दुसरं रासायनिक कुठलंही खत न वापरता आपण ते तेवढंच खत टाकलं होतं. भुवस्त्र आणि ग्रोमॅजिक हे खुरपण झाल्यावर आपण खतामध्ये मिसळून टाकलं होतं. तर आपण त्याचा रिझल्ट कसा आला आहे ते बघूया. तर हे बघा, बघू शकताय तुम्ही, हा सरसकट आपण कांदा उपटलाय, पण कांद्याची साईज बघा, पांढरी मुळी बघा, पूर्ण एक नंबर कांदा आहे. तर हिथंच नाही तर आपण सगळीकडे बघू शकतो, प्रत्येक साऱ्यामध्ये तसंच आहे. आपण सरसकट उपटतोय कांदा, काय निवडून उपटत नाहीये. साईज बघा कांद्याची. आपण कुठलाही कांदा गाळलेला नाही, डायरेक्ट सगळा उपटलाय. एकही कांदा न सोडता सलग शेजणी कांदे उपटलेत आपण. तर आपण इथं पण बघू शकता, तुम्ही म्हणसाल की निवडून निवडून कांदे उपटलेत, तसं काही नाही आहे. प्रत्येक कांदे बघा, प्रत्येक कांदे बघा. ह्यामध्ये बारका एक सुद्धा कांदा आपल्याला बघायला भेटणार नाही. तर कांद्यातून आपल्याला जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. आणि कुठलंही न खत वापरता फक्त युरिया वापरला होता आपण की भुवस्त्र ते मिक्स करून टाकण्यासाठी, पण एक नंबर असा रिझल्ट आपल्याला आलेला आहे. आणि राजम्यासाठी पण आम्ही रिझल्ट घेतला आहे, कारण एवढी बुरशी होती आम्हाला राजम्याच्या त्या रानामध्ये. पहिल्यांदा उडीद केला होता, तो उडीद आम्ही मोडला आणि नंतर न आता राजमा पेरला. आम्हाला वाटलं राजमा पण जळेल तिथं बुरशी असल्यामुळे, पण आम्ही पेरतानाच भुवस्त्र आणि ग्रोमॅजिक हे दोन्ही टाकून पेरलं होतं. तर त्याचं प्रमाण पण भरपूर कमी झालं आहे. आणि बऱ्याच लोकांचा राजमा हा उगवत नव्हता किंवा येत नव्हता, पण आमचा सगळा राजमा एकदम भारी उगवला आहे आणि त्या प्रोडक्टनं म्हणजे त्याची बुरशी पण कमी झाली आहे. तर मी समाधानी आहे हे प्रोडक्ट वापरून. तर तुम्ही पण वापरा. मी लोकांना एवढंच सांगेन की प्रोडक्टचा रिझल्ट चांगला आहे आणि जबरदस्त पण आहे. तुम्ही पण हे प्रोडक्ट वापरा. जय माय लाईफस्टाईल.